Maharashtra Navnirman Sena या निवडणुकीनंतर सत्तेमध्ये सहभागी होईल असा विश्वास राज ठाकरे यांनी व्यक्त केला होता. प्रत्यक्षात राज ठाकरे यांना या निवडणुकीमध्ये प्रचंड मोठ्या पराभवाला सामोरं जावं लागलं आहे. राज ठाकरे यांचा एकही आमदार या निवडणुकीमध्ये निवडून आलेला नाही. त्यामुळे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये चिंतेचं वातावरण आहे असं म्हटल्यास वावगं ठरणार नाही. राज ठाकरे यांनी यंदाच्या निवडणुकीमध्ये माहीम या त्यांच्या होम पिचवर त्यांचे चिरंजीव असलेल्या अमित ठाकरे यांना निवडणुकीच्या रिंगणात उतरवलं होतं. मात्र या ठिकाणी अमित ठाकरे यांना पराभवाला सामोरं जावं लागलं आहे. पहिल्याच निवडणुकीमध्ये अमित ठाकरे यांना पराभवाला सामोरं जावं लागल्याने त्यांच्या राजकीय कारकिर्दीवरच एक प्रकारे प्रश्नचिन्ह निर्माण झालं आहे. महाराष्ट्रामध्ये यंदा स्वबळावर निवडणुकीला सामोरं जाण्याचं मनसेने ठरवलं होतं. त्यांना सुरुवातीला भारतीय जनता पार्टीने अमित ठाकरे यांना पाठिंबा दिला होता. मात्र या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये घोळ झाला आणि त्यातूनच अमित ठाकरे यांचा पराभव झाला. शिवडीमध्ये बाळा नांदगावकर यांना भारतीय जनता पार्टीने पाठिंबा दिला होता. मात्र त्या ठिकाणी बाळा नांदगावकर यांना पराभवाचं तोंड बघावं लागलं आहे. तर कल्याण पूर्वचे उमेदवार असलेले श्री राजू पाटील हे विद्यमान आमदार होते, मनसेचे एकमेव आमदार होते, त्यांना देखील पराभवाचं तोंड बघावं लागलं आहे. ठाणे विधानसभा मतदारसंघामध्ये अविनाश जाधव यांनी खूप ताकद लावली होती. मात्र अविनाश जाधव यांना तिसऱ्या क्रमांकांवर ठाणेकर जनतेने निवडणुकीद्वारे पाठवलं आहे. एकंदरीतच महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला यंदा मोठ्या पराभवाला सामोरं जावं लागलं आहे. या पराभवातून न खचता मनसेला पुन्हा एकदा राज ठाकरे कशा प्रकारे उभारी देतात हे बघणं देखील औत्सुक्याचं ठरणार आहे.
C P Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in tenth standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, C P Goenka is the intelligent choice.